नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी बटाट्याचे पराठे करायचे चाललेले आहे. त्यासाठी असे शिजवलेले बटाटे घेतलेले चार, त्यातले थोडेसे ठेवले, खूप होत होते ना. आणि सगळे मसाले टाकले, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर हे टाकून असं मिश्रण बनवलेलं आहे. आणि आपलं चाललेलं आहे पराठे करायचं मस्तपैकी. बघू शकताय, अशी भाजी तयार केलेली आहे. इकडं आहे सगळं कणिक ते मळून ठेवलेलं आहे छानपैकी. आणि इकडे टाकलेला आहे पराठा <laughs> करायसाठी. दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा. हे काय होतं, उलट उलटण्यालाच व्हायला लागलं. ए ह्या वा, मस्त दिसतंय ना. मोठा केलाय मी एकदम. आपलं काय लहान लहान करायचे, छान होतं एखाद्या वेळेस असं खायचं. तुम्ही तूप लावून करू शकता, तेल लावून करू शकता, छान होतात. दोन्ही बाजूने छान शेकून घेऊया. बघू शकता. आणि इथं झालेलं आहे मस्तपैकी. औ गरम आहे. कुठं गेली? <laughs> गरम आहे खूप. आमटी केलेली आहे छानपैकी, बघू शकताय, ब्लॅक बीन्सची. खूप गरम आहे. इकडे आपला पराठा काय म्हणतोय बघू. छान होती, मस्त लागले आणि मस्त लागते. आणि छान वास सुटलेला आहे मस्त, बघू शकता. काळ्या पावट्याची आमटी तयार झालेली आहे. इथे पराठे चाललेले आहेत, आलू के पराठे आपण म्हणायचे, बटाट्याचे पराठे. दोन्ही बाजूने छान बघू शकता, असं खरपूस शेकून घ्यायचं. मी नाही लहान लहान करत बसत, आपले मोठे करायचे मस्तपैकी. छान ना.
मस्त झालेत गुबगुबीत. गॅस कमी करते. चलो. छानपैकी तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता. सगळं आहे. लोणचं आहे, जाम आहे. जाम, लोणचं, दोन लोणची, इकडे दही आहे. मस्तपैकी केलेलं आहे आलू का पराठा. या खायला. धन्यवाद.